nagpanchmiचा उपवास हा भावाचा उपवास म्हणून केला जातो. या दिवशी नागदेवतेला भाऊ मानून अनेक महिला मुली हा उपवास करत असतात. आपल्या हिंदू धर्मात या उपवासाला खूप महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीचा म्हणजेच भावाचा उपवास कधी आहे, कसा करावा, या दिवशी काय खावे, काय खाऊ नये आणि उपवास काय खाऊन सोडावा, या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील पहिला सण असतो तो म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. यावर्षी 2024 मध्ये शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी नागपंचमीचा सण आलेला आहे. तर आपल्याला नागपंचमीचा म्हणजे भावाचा उपवास हा नाग चतुर्थीला करायचा आहे आणि पंचमीला सोडायचा आहे. म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी उपवास केला जातो. गुरुवारी 8 ऑगस्टला उपवास करायचा आहे आणि नागपंचमीच्या दिवशी उपवास सोडला जातो. असं म्हणतात की नागपंचमीचा उपवास हा भावांसाठी केला जातो. त्यामुळे अनेक स्त्रिया असं म्हणतात की आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही उपवास केला तर चालेल का? पण असं काही नाही. नागदेवतेला भाऊ मानून आपण हा उपवास करायचा आहे. हा उपवास शक्यतो महिला आणि मुली करत असतात. तर हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. या उपवासाला तुम्ही फळे, दूध किंवा फराळाचे पदार्थ खाऊ शकता. काही ठिकाणी या दिवशी भगर म्हणजे वरई सुद्धा खाल्ली जात नाही. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता. किंवा काही जण फक्त दूध किंवा फळांवर सुद्धा उपवास करतात. असे म्हटले जाते की सत्तेश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सत्तेश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्तेश्वर असे होते. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी करीन. त्यामुळेच या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. त्याचबरोबर भावाला चिरंतन आयुष्य आणि अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जावो हेही उपवास करण्यामागे एक कारण आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून आपण रोजची देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर एक नागनरसोबाचा किंवा नागोबाचा कागद मिळतो, त्यामध्ये 4-5 चित्रे असतात. तर तो कागद चिटकावून आपल्याला देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे आणि याच दिवशी उपवास करायचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू असेल त्यांनी पूजा नाही केली तरी चालेल, पण उपवास मात्र जरूर करावा. या दिवशी अनेक जण साबुदाण्याची खिचडी किंवा अनेक फराळाचे पदार्थ खातात, पण काही भागामध्ये या भावाच्या उपवासाला धपाटी वगैरे खाल्ली जातात.
म्हणजे जे मिक्स पिठाचे धपाटे आपण एरवी बनवतो तर ते धपाटे सुद्धा या उपवासाला काही भागामध्ये खाल्ली जातात आणि काही जण फराळ करतात. तर फराळ तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला नागपंचमीच्या दिवशी बघा अनेक जण तवा ठेवत नाहीत, कढई ठेवत नाहीत, गॅसवरती चुलीवरती काहीही कापत नाहीत, चिरत नाहीत, अशी अनेक नियम पूर्वीपासून पाळत आलेली आहेत. जर तुम्हीही तसं पाळत असाल आणि तुम्ही नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड किंवा कानवले बनवत असाल तर तुम्ही ते खाऊन सुद्धा उपवास सोडू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर तुम्ही गोडाधोडाचे पदार्थ खाऊन उपवास सोडा. पण आता काळानुरूप पद्धतसुद्धा बदलत चाललेली आहे. आता एवढं कोणी पाळत नाहीत किंवा हल्लीची मुलं पुरणाचे दिंड, कानोले, पातोळ्या हे सर्व खात पण नाहीत. त्यामुळे अनेक ठिकाणी पुरणपोळीसुद्धा बनवली जाते. तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या घरी बनवणार असाल तर ते सुद्धा खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. शक्यतो उपवासाच्या दिवशी किंवा उपवास सोडताना तुम्ही कांदा लसूणचा वापर करणं टाळा, कारण कांदा लसूण हे थोडं तामसिक मानलं जातं. अनेक जण संपूर्ण श्रावण महिनाभर पाळतात किंवा काही जण फक्त श्रावण सोमवारी किंवा अशा उपवासाच्या दिवशी सुद्धा आपण पाळलं तरीही चालेल. म्हणजे उपवासाच्या दिवशीच नव्हे तर उपवास सोडताना तुम्ही कांदा लसूण घातलेले पदार्थ शक्यतो खाऊ नका. असे गोडाधोडाचे पूर्णावरणाचे सात्विक पदार्थ खाऊनच तुम्ही उपवास सोडा. या दिवशी अनेक स्त्रिया नवीन साडी आणि दागिने घालतात. यासाठी सुद्धा एक कारण आहे, ते म्हणजे सत्येश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाला. त्याने तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली. तसेच वेगवेगळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र आणि अलंकार परिधान करतात. त्याचबरोबर या दिवशी नवीन वस्त्र परिधान केल्याने आनंद, चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. या दिवशी स्त्रिया नागोबाची पूजा करतात, कारण स्त्रियांनी नागांचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. नागपंचमीच्या दिवशी बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी, त्याला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दे, अशी सुद्धा यामागे कथा आहे. नागपंचमीच्या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे, त्याचबरोबर शेतातील कोणतीही कामे करणे, नांगरणे या दिवशी अशी कामं करणं शक्यतो वर्ज्य करावीत, कारण या दिवशी आपल्या हातून कोणत्याही जीवाला हानी होऊ नये याच हा मागचा उद्देश असतो. त्यामुळे या दिवशी शक्य होईल तेवढे नियम अवश्य पाळा. नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे 8 ऑगस्टला आपला उपवास असतो, तर या दिवशी सुद्धा आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. अनेक जण वारुळाची करतात किंवा काही जण त्या कागदाची, नागोबाच्या कागदाची किंवा नागनरसोबाच्या कागदाची पूजा करतात. म्हणजे उपवासाच्या दिवशी सुद्धा आपण ज्या पद्धतीने नागपंचमीची पूजा करतो त्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी गोडाधोडाचे पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडा आणि अगदी आनंदाने नागपंचमीचा सण साजरा करा.
तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भावाचा उपवास कसा करायचा याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.